सहाय्यक मागच्या हप्त्यामध्ये तंबाखू खाताना आढळले. या संदर्भात आपल्याला आपण त्यांच्यावर काय कारवाई केली?
या गोष्टीची कल्पना आपल्या माध्यमातून मला मिळाला. त्याच्यानंतर मी त्याला विचारपूस केली आणि त्यांनी स्वीकारलं की ते तंबाखू खात आहे. जळगाव जिल्ह्यामध्ये च्युईंग टोबॅकोचा एक फार मोठा प्रश्न आहे, फार मोठी अडचण आहे. आपण ज्यावेळेला आपण चित्रपट बघायला जातो तर त्यावेळेला आपण वेळोवेळी हेही पाहतोय की तुम्ही म्हणजे तंबाखू खाऊ नये आपण त्या ठिकाणी म्हणतोय. धूम्रपानची मोठ्या प्रमाणात आपल्याला थांबवण्यासाठी आपल्याला चांगली यश मिळालेली आहे, परंतु च्युईंग टोबॅको म्हणजे गुटखा त्याच्यामध्ये आपल्याला अजून यश मिळणं बाकी आहे. तो आधी जसे एक सरपंच महोदय माझ्याकडे आले होते, ते म्हणजे त्यांच्या दंत बघून मला असं वाटलं की ते म्हणजे च्युईंग टोबॅको करता. मी त्यांना विचारलं आणि त्यांनी स्वतः स्वीकारलं की मी यापुढे च्युईंग टोबॅको करणार नाही, या म्हणजे गुटखाचं सेवन करणार नाही. तो या गोष्टीचा आनंद आहे आणि त्यांनी त्या ठिकाणी स्वीकारलं होतं की मी यापुढे कधी करणार नाही. तसंच मी मा-, माझे जो कार्यालयामध्ये काम करणारे सर्व अधिकारीला मी यही विनंती केली की तुम्ही आणि आपल्या कुटुंबासाठी, स्वतःसाठी, स्वतःच्या आरोग्यासाठी तुम्ही यापुढे कधीही च्युईंग टोबॅको करू नका आणि म्हणजे कुठल्याही गुटखाचं सेवन करू नका असं ते-, त्यांना सूचना दिली आणि त्यांनी स्वीकारलेलं आहे की मी या, यापुढे असा करणार नाही. परंतु हे एक एडिक्शन आहे आणि त्या एडिक्शनमध्ये त्या, अ, त्या जो एक अभ्यासमध्ये आपण ज्यावेळी एक वेळा अडकतो त्याच्यामधून बाहेर निघणं फार अवघड असतो. तो त्यां-, त्यांना ते असेल या ते व्यक्तीचा विषय सोडला तरी हे पूर्ण जळगाव जिल्ह्यामध्ये प्रत्येक व्यक्ती आणि आपल्या कुटुंबामध्ये कुठलाही व्यक्ती यदि गुटखाचं सेवन करत असेल त्याच्यामुळे कर्करोग होत आहे, या गोष्टीचा आपण लक्षात ठेवावा आणि यापुढे स्वतः आपण ते सेवन करू नये आणि त्याच्यामध्ये, त्याच्यामधून त्या अभ्यासातून बाहेर पडायला पूर्ण कुटुंबाने त्यांच्या सहकार्य करावा. जिल्ह्याचे तंबाखू मुक्त, अ, समितीचे अध्यक्ष म्हणून मी सगळ्यांना यही विनंती करेल आणि मी कुठल्याही प्रकारचं व्यसन करत नाही आणि आपण पण करू नका.